3 कप पाणी. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण शेवग्याच्या शेंगांचं सूप कसं बनवायचं ते बघणार आहे. शेवग्याच्या शेंगांमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, कॅल्शियम आणि फायबरचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे ते आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असं आहे. त्यामुळे कधी-कधी शेवग्याच्या शेंगांचं सूप किंवा डाळीत वगैरे पण घालून खाल्लेले चांगले असतात. काही काहींना डाळीत घालून नाही आवडत, मग असं सूप बनवून प्यायला तर सगळे आवडीने पण खातात. मग त्याच शेवग्याच्या शेंगांपासून आज आपण सूप बनवायला घेणार आहे. जर तुमचं डाएट वगैरे चालू असेल तर तुमच्या डाएटच्या एका मीलमध्ये पण तुम्ही हे सूप घेऊ शकता. चला तर मग शेवग्याच्या शेंगांचं सूप बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबद्दल बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. हे शेंगांचं सूप बनवायला ह्या 3 शेंगा घेतल्या आहेत मी, मोठ्या मोठ्या एकदम जाड अशा घेतल्यात. आतमध्ये छान बिया आहेत त्याच्यामध्ये, त्यांना सोलून घेतलंय, थोडं थोडं असं वरचं सालं काढून घेतले, म्हणजे असा कचकटपणा लागणार नाही आणि आपल्याला नंतर ते सोलायला पण जास्त भारी पडणार नाही, म्हणून अशा सोलून घेतल्यात त्या. आता हे आपण शिजवून घेऊया कुकरमध्ये. आता कुकरचा डब्बा घेतलाय मी, त्यात ह्या शेंगा काढून घेते, स्वच्छ धुवून घेतल्यात कापून. त्याच्यात ह्या 2 हिरव्या मिरच्या टाकते मी, हे अर्धा इंच आलं घेतलंय ते टाकते. हा एक टॅमॅटो घेतलाय तो कापून टाकते, थोडा मोठा मोठाच कापते, एकदम बारीक नाही कापत आहे. हा एक कांदा घेतलाय सोलून तो टाकते.
दोन लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या टाकते. मोठ्या आहेत म्हणून दोनच टाकते. त्यात आपल्याला पुरेसं पाणी ओतायचं आहे, जेवढं आपलं सूप बनेल असं. 2 ते 3 कप पाणी ओतते मी. 3 कप पाणी ओतले. सर्व भाज्या आपल्या छान भिजल्या आहेत. आता हे कुकरमध्ये मी लावते आणि 1 ते 2 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत झाकण लावून. 2 शिट्ट्या करून घेते मी. असे छान 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये आपल्या शेंगा पण शिजल्या आणि छान कांदा टोमॅटो पण शिजले. त्याला आपण डायरेक्ट पण मिक्सरमध्ये लावून वाटू शकतो किंवा थोड्या शेंगा थंड झाल्या की अशा चमच्याने पण आपण त्याचे आतला पल्प काढून घेऊ शकतो. थंड करून थोडा थंड करायला पाहिजे त्याला, आपण याला असं पल्प पण काढून घेऊ शकतो. सगळे आपल्याला मिक्सरमध्ये टाकायची जरूरत लागणार नाही. आता याच्यातल्या सर्व आपण शिजलेल्या शेंगा बाजूला काढून घेऊया. जर तुम्हाला डायरेक्ट मिक्सरला लावायचे असेल तर डायरेक्ट पण तुम्ही शेंगा लावू शकता, मग ते थोडं कचकट लागेल आपलं, म्हणून शेंगा काढून मी आतला त्यातला पल्प काढून घेते. शेंगा काढून घेतल्या आहेत मी. आता ह्या थंड करून आपण त्यातला पल्प काढून घेऊया. अशा शेंगा थंड झाल्यावर आपल्याला त्याला खोलून असं त्याचा पल्प काढून घ्यायचा आहे. पल्प काढून मी डायरेक्ट ह्या डब्यातच टाकते. पूर्ण पल्प काढून घेतला आहे. हा सर्व पल्प आपण काढून घेतला आहे. आता ह्याच्यातलं पाणी सर्व गाळून घेऊया आणि हे जे सर्व उरलं आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचं आहे. आणि आपण हे बाजूला ठेवूया आधी आणि हे सर्व मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया.
आता ह्याला आपण मिक्सरला वाटून घेऊया. छान अशी बारीक पेस्ट झाली आहे, बघू शकता तुम्ही. आता ह्याला आपण गाळून घेऊया उरलेला. आता जास्त गाळायला लागणार नाही आपल्याला.
काय बोलते?
जरा मोठं भांडं घेतलंय मी, त्यात गाळून घेऊया हे. असं सर्व छान गाळून घेतलंय मी सूप, मस्त गाळून छान दिसतंय पण आपलं सूप, रंग टेक्स्चर. हे टोपात काढून घेते मी आणि आपण त्याला उकाळी काढूया एक. आता हे चवीनुसार मी हे त्यात पिंक मीठ टाकते. हे नसेल तर साधं मीठ टाकलात तरी चालेल, आपलं व्हाईट. हे काळे मिऱ्याची पूड आहे ती टाकते अर्धा चमचा, दरदरीत घरीच वाटलेली आहे, त्याला थोडंसं गरम करून. आता हे चिली फ्लेक्स बनवण्यासाठी मी हे मिरच्या थोड्याशा मायक्रोवेव्हमध्ये गरम करून घेतल्या आहेत. तुम्ही कढईमध्ये पण गरम करून घेऊ शकता. ह्याला थोडंसं आपण वाटून घेऊया, चिली फ्लेक्स बनवूया. चिली फ्लेक्स माझं संपलं आहे घरचं. छान असं चिली फ्लेक्स आपलं बाहेर बाजारात मिळतं तसं रेडी आहे 2 मिनिटात. थोडं थोडं दरदरीत असं पल्स मोडवर आपल्याला बंद करून चालू करून बंद करून चालू करून असं बनवायचं आहे. असं हे बनवून ठेवल्यात की चांगलं महिनाभर पुरतं आपल्याला कोणत्या पण पदार्थात टाकायला.
त्यासाठी मॅप.
फ्लेक्स टाकते मी, आवडीप्रमाणे तुमच्या कमी जास्त तुम्ही टाकू शकता. मोठा चमचा आहे म्हणून अर्धाच घेतला आहे, अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकले. आता याला आपण गॅसवर ठेवूया उकळायला. गॅसवर ठेवलं आहे मी, छान त्याला आपण एक उकाळी काढूया. असं आपलं सूप रेडी आहे. तर गॅसची फ्लेम आपण बंद करूया. असं गरमागरम सूप रेडी आहे. शेंगांचं पायासाठी वगैरे खूप चांगलं असतं हे सूप. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.